हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आपला आजचा ब्लॉग आहे तो स्पेशल ब्लॉग आहे. याचा थोडासा व्हिडिओ मी एका ब्लॉगमध्ये टाकलेला होता, तर तो वेगळा होता आणि हा वेगळा आहे. तर हा आहे फ्रेंड्सच्या बड्डेचा ब्लॉग आहे आणि आम्ही 4-5 फ्रेंड मिळून, म्हणजे हा नंतरचा आहे, याच्या आधी किती फन केलं, म्हणजे हा तर शेवटचा आहे. मग शेवटी आम्ही सगळ्यात डिनर करतो, डिनरनंतर मग आपल्या आपल्या घरी जातो. तर हा सर्वात शेवटचा बर्थडे झाला आणि मग केक कटिंग झाला, जेवण झालं आणि मग आम्ही आपापल्या घरी गेलेलो. तर हा उलटा सीधा याच्यासाठी होत आहे, कारण आम्ही एकीकडे जे चेअरवर बसले होतो तिथे कोणाचा कसा व्हिडिओ घेत ते काही कळत नव्हतं, त्याच्यामुळे तो फोन जो मोबाईल वाकडा तिकडे होता तर त्याच्या प्रकारे. तर चला, हा आत्ता स्टार्ट झालेला आहे आपला ब्लॉग. तर इथे बघा, इथे मी नाही, कारण मला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मी बाहेर गेलेली होती. पण मात्र इथे 4 फ्रेंड्स आहेत, त्या मस्तपैकी एन्जॉय करत आहे. आणि हा आहे आमच्या म्हणजे चंद्रपूरला आहे एक गार्डन आहे, अतिशय सुंदर, म्हणजे गार्डन म्हणण्यापेक्षा लेक आहे, खूप सुंदर आहे एक तलाव. आणि त्या तलाव म्हणजे आता आता जस्ट सुरू झालेला आहे, आधी नव्हतं तो मामला, म्हणजे मामला तलाव आहे त्या स्पॉट्सचं नाव. आणि खूप सुंदर तिथे बोट वगैरे आहेत आणि तिकीटसुद्धा आहे 50 रुपये पर पर्सन. आणि चंद्रपूरवरनं अगदी म्हणजे मला वाटतं की जास्तीत जास्त हार्डली अर्धा तास लागेल, तर एवढ्या अंतरावर आहे. तर तुम्हाला कोणी जायचं असेल तर नक्की जा आणि खूप सुंदर आहे. तर इथे बघा, इथे आपल्या स्वतःलाच बोटिंग करावी लागते, पायडल बोटिंग, आणि मात्र ते आपल्याला सेफ्टी जॉकेट वगैरे देतात. हा आहे तलाव, फारसा काही खूप असा मोठा नाही आहे, पण मात्र अतिशय सुंदर, शांत आणि मस्त वाटतं, फुल एन्जॉय होतं इथे. आणि या बोटवरच जी मजा आहे ती असली मजा आहे. तर इथे फ्रेंड्सनी काही काही व्हिडिओ घेतले आणि ते माझ्याकडे पाठवले. तर चला, मी आता म्हटलं हा ब्लॉग टाकते आणि हा ब्लॉग करते. तर इथे काही काही म्हणजे यांनी खूप सुंदर म्हणजे शूट केलं, सोबतच इथे व्हिडिओज काढले, व्हिडिओज टाकले आणि प्रत्येकाच्या इन्स्टा IDवर सगळ्यांचे व्हिडिओ स्पेशल स्पेशल त्यांनी टाकलेलेच आहेत. आणि माझं चॅनल असल्यामुळे मी आता स्पेशल याच्यावर टाकत आहे. तर इथे बघा, यांनी सेल्फ गाणे म्हटले आणि गाणे म्हणून त्यांनी ते व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्हाला मी स्वतःच दाखवते.
बोटिंग का बहुत मजा आ रहा है. <laughs> पैर बहुत दर्द है.
यूट्यूब रमा पाहिजे नव्हती.
तिचा निघाला.
हाय गाइस, हम आए हैं यहाँ मामला गांव में.
रमाचं नाही आहे का?
यहाँ पे बहुत एंजॉयमेंट हो रही है अच्छे से, सभी फ्रेंड है बस.
तर अशा प्रकारे हा ब्लॉग अर्धा हिंदी अर्धा मराठी होईल, कारण त्यांना असं वाटलं की माझे ब्लॉग हिंदीमध्ये येतात, काय माहीत नाही त्यांना काय वाटलं तर, पण ब्लॉग आपले मराठीमध्ये असतात. तर मराठी हिंदी आज दोन्ही ब्लॉगची तुम्ही मजा घेऊ शकता, तर तुम्ही नक्की बघा. इथे प्रॅक्टिस सुरू आहे आणि प्रॅक्टिसनंतर मग मग हे गाणं एक शूट झालं आणि त्याच्यानंतर मग ते पोस्ट करण्यात आलेलं होतं. तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता, माझ्या इन्स्टा आयडीवर तुम्हाला मिळून जाईल रमा नगराळे या नावाने. आणि त्याचबरोबर चला आता यांचे मस्तपैकी आता डान्सचे रील्स शूट होत आहे, ते बघून घेऊया. खूप सुंदर, म्हणजे एक इकडून निघत होती, एक तिकडून निघत होती, त्यांचं त्यांनाच कळत नव्हतं ते काय करत होते. तर अशा प्रकारे त्यांचं होतं मस्तपैकी सुरू. आणखी तुम्हाला थोडासा आणखी ब्लॉग येईल हिंदीमध्ये, म्हणजे Marathi हिंदी मराठी हिंदी, तुम्हाला सुद्धा ब्लॉग नक्की आवडेल बघा.
हेलो गाइस, हम आए हैं मामला बोटिंग सेंटर. ये न्यू बना है और बहुत एंजॉय कर रहे हैं. ये देखो, ये पीछे है, ये पाइडल मार रहे हैं. ये थक चुके हैं ऑलरेडी पाइडल मार मार के. हम लोग सामने एंजॉय कर रहे हैं. और ये है लेक.
मी तर आलेली आहे, म्हणजे गॉगल काढण्यातच गॉगल काढण्यातच गुंग होती.
लेक तू ऐसी हो जा. ये गॉगल लगा रही थी इसलिए अभी रिपीट वीडियो बना रहे हैं. और ये है लेक, बहुत प्यारा लेक है.
ग्रुपवर पाठवतो हे सर्व.
गाइस देखो, ये है पीकॉक. यहाँ पे बहुत सारे जंगली जानवर एंड बर्ड्स है.
हो, 10 मिनिटं लागली इकडे यायला, आता तिकडे जातात.
वो पीकॉक है. अभी हम हमारी बोट पलटा रहे हैं यहाँ से, देखिए, क्योंकि वहाँ पे रेड फ्लैग है तो वहाँ नहीं जा सकते हम लोग, तो हम लोग वापस जा रहे हैं.
नाही तर
वाह, बहुत प्यारा लेक है.
तर कसा वाटला तुम्हाला हा Marathi hindi vlog, तुम्ही नक्की बघा. आणि अतिशय सुंदर लेक आहे तो, आयलँड असल्यासारखा तिथे एक हे ठेवून आहे आणि खूप सुंदर. तर मी या मामल्याला मला जेव्हापासून माहीत झालं तेव्हापासून मला वाटते हे तिसरा चौथा वेळ असेल तर मी जाऊन आलेली. अगदी चंद्रपूरच्या अगदी जवळ आहे आणि खूप मजा येते, खूप फन होते. मैत्रिणीमध्ये तर अतिशय सुंदर स्पॉट आहे, मुलांना घेऊन जाऊ शकता. तर याचबरोबर तुम्हाला याच रीलबरोबर मी सोडते आहे आणि तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. बाय.